हिवाळा चालू झाला की भाजी मंडईमध्ये एक नवा पाहुणा येतो. ना फार मोठा ना चमकदार, पण आरोग्याने एकदम भारी. हा आपला आवळा आणि ह्याच आवळ्याची आज नवीन आणि आगळी वेगळी रेसिपी पाहणार आहोत आपण. थंडीच्या या दिवसात शरीराची प्रतिकारशक्ती कमी होते आणि ती वाढवायला आवळा म्हणजे निसर्गाची देणगीच आहे. केस, डोळे, स्किन आणि पोट सगळ्यांची काळजी एकदम घेतो हा. पण रोज तसेच खाणार का आपण? आज आपण आवळ्यापासून अशी चवदार रेसिपी करणार आहोत की आंबट, गोड, चटकदार, मसालेदार ही चव मनात आणि तोंडात बसून जाईल. तर मग चला थंडीचा सीझन आणि आवळ्याची मजा दोन्ही एकत्र घेऊयात. इथं एका बाउलमध्ये मी पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये मी एक चमचाभर मीठ टाकलं. इथे मी अर्धा किलो आवळे घेतले आहेत, ते सगळे यामध्ये टाकलेले आहेत आणि एक मिनिटभर आवळे असेच ठेवून दिले आणि स्वच्छ पाण्याने धुवून घेतले. बाजारातून आणताना धूळ माती वगैरे लागलेली असते म्हणून स्वच्छ धुवून घ्यायचे आवळे. अगदी हीच नाही, कोणतीही आवळ्याची रेसिपी करताना ही प्रोसेस करा. आवळा हा थंडीच्या दिवसात खूप प्रमाणात मिळतो आणि खूप फायदाही करतो. शरीरासाठी अगदी आरोग्याचं अमृतच आहे. आवळा मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे, त्याचबरोबर पुसूनही घेतला आहे, अगदी कोरडा करून घेतलेला आहे. हा आवळ्याचा सीझन आहे आणि या सीझनमध्ये आवळे छान असे आपल्याला फ्रेश भेटतात. आणि वर्षभर टिकण्यासाठी आवळे स्वच्छ मिठाच्या पाण्यातून काढून कोरडे करून घ्यायचं. व्यवस्थित कोरडे करून घेतले ना की महिन्यान महिने आवळ्याची रेसिपी टिकण्यास मदतही होते. अगदी बुरशी वगैरे काहीच लागत नाही. म्हणूनच आवळे कधीही स्वच्छ धुवून नीट व्यवस्थित पुसून कोरडे करून घ्यायचे. आता मी इथे सर्व आवळे किसून घेत आहे. आवळ्याचे आपण वर्षभरासाठी पदार्थ साठवून ठेवतो ना, कधी कधी त्यात बुरशी येते, कारण त्यामध्ये पाणी राहिलं किंवा आपण नीट वाळवून वगैरे घेतलं नाही, आवळे नीट कोरडे करून घेतले नाहीत सतत पाण्याचा हात लावल्याने, त्यामुळेच हे सगळं असं होतं. त्यामुळेच आपल्याला आवळे नीट स्वच्छ धुवून निथळून पुसून कोरडे करूनच छान असे किसून घ्यायचे आहेत. त्याचप्रमाणे मी इथे अर्धा किलो आवळे किसून घेतलेले आहेत. फक्त पाच सहा आवळे मी बाजूला ठेवले आहेत. हे आवळे बारीक चिरून ना याला चटणी मीठ लावले की खूप छान लागतात चवीला. चटणी मिठामध्ये मुरलेले आवळे ही खूप छान चटपटीत लागतात. इथे अर्धा किलो आवळ्याचा आपला किसलेला किस आहे. त्याचप्रमाणे इथे अर्धा किलो गूळ किसून घेतलेला आहे. अर्धा गूळ आणि अर्धा साखरही यामध्ये घालू शकता. आवळा जेवढ्या प्रमाणात असेल तेवढ्याच प्रमाणात आपल्याला साखरेचा किंवा गुळाचा वापर करायचा आहे. अर्धा किलो आवळ्याला अर्धा किलो गूळ घेतलेला आहे. मला जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही इथे अजून एक वाटी साखर घालू शकता, कारण आवळ्याची चव माहिती आहे तुम्हाला, तुरट आंबट असते. त्यामुळे जर तुम्हाला गोड आवडत असेल तर यामध्ये आवर्जून तुम्ही थोडा अजून गूळ किंवा साखर यामध्ये वाढवू शकता. इथे मी कढईमध्ये आधी एक लेअरमध्ये मस्त असा आवळ्याचा किस पसरवून ठेवला. त्याच्यावरती लगेचच आपल्याला गुळाची लेअर म्हणजेच गुळाचा किस व्यवस्थित पसरवून ठेवायचा आहे आणि परत राहिलेला आवळ्याचा किस त्याच्यावर परत गुळाचा किस, असं करून लेअर लावून मस्त असं एक मिनिटभर झाकण ठेवून आपण छान अशी वाफ काढून घ्यायची. असं केल्याने पटकन गुळ विरघळण्यास मदतही होते. त्याचबरोबर आवळ्यामध्येही छान असा गुळ मुरतो. आवळ्याच्या प्रत्येक अंशामध्ये गुळ छान असा मिसळला जातो. आणि इथे आपल्याला गूळ चिरून किंवा खिसूनच घ्यायचा आहे, म्हणजे कसं पटकन तो विरघळलाही जातो. तर एक मिनिटानंतर एक मस्त वाफ दणकून बसली आहे. पण याच्यावरचं झाकण काढायचं, बघू शकता गूळ विरघळला आहे, मऊ झाला आहे. आता पटकन हे सगळं मिक्स करून घ्यायचं. मिश्रणाला भरपूर असं पाणीही सुटतं, कारण उष्णतेमुळे गूळ पूर्णपणे विरघळला जातो. गुळाचं पाणी होतं आणि त्या पाण्यातच आपल्याला मस्त असा आवळा शिजवून घ्यायचा आहे. इथे घाबरायची गरज नाही, जेवढं पाणी सुटलं आहे तेवढं पूर्णपणे हे आटलंही जातं. जसं आपण पुरण शिजवताना होतं ना तसंच सेम आपल्याला आता तसंच आवळा मस्त असा शिजवून घ्यायचा आहे गुळामध्ये. तुम्हालाही प्रश्न पडला असेल, सुरुवातीला आवळ्याचा किस आपण सगळा कढईमध्ये पसरून ठेवला तर असं का केलं? आवळा किसून घेतल्यानंतर कढईमध्ये टाकताना थोडा जर असा पसरून ठेवला ना, थोडा जरी ओलसरपणा असेल तर निघून जातो, मग आपला पदार्थ वर्षभर छान राहतो. म्हणूनच सुरुवातीला आवळा सगळीकडे व्यवस्थित पसरून पहिली लेअर केली आहे. उष्णतेमुळे आवळ्याचा थोडा जरी ओलसरपणा असेल तर निघून जातो. परत एकदा मंद आचेवर झाकण ठेवून आपल्याला आवळा शिजवून घ्यायचा आहे. फक्त लक्षात ठेवा, ही प्रोसेस करताना ना अधूनमधून चेक करत राहायचं, असंच ठेवून नाही द्यायचं, कारण पाणी आटलं तर आवळा खाली करपू शकतो. त्यामुळे सतत चेक करत आपल्याला झाकण ठेवून आवळा शिजवून घ्यायचा आहे. छान असा गूळ मुरला आहे आवळ्यामध्ये आणि किती छान दिसत आहे. अगदी थोडंसंच पाणी आता राहिलेलं आहे. आता काय करायचं आहे माहिती आहे का, एकदा व्यवस्थित परतवून घेतलं. गुळामुळे आवळ्याचा आंबटपणा संतुलित होतो आणि चव पण अगदी स्पेशल बनते. गूळ छान वितळला आहे आणि थोडंसं पाणीही आहे. आता मी यामध्ये दालचिनीचे तुकडे टाकते, यामुळे या आवळ्याला छान सुगंध आणि चवही छान येते. त्याचबरोबर इथे चार वेलच्याही टाकत आहे. वेलची टाकताना लक्षात घ्या, ह्याचं तोंड उघडं करून आपल्याला टाकायचं आहे, म्हणजे वेलचीचा पूर्णपणे फ्लेवर या पदार्थाला लागतो आणि चवही आणि सुगंधही छान येतो. इथं मसाले नीट मिसळून घ्यायचे. मसाल्यांचा फ्लेवर आवळ्यामध्ये मस्त असा शोषला गेला पाहिजे. हळूहळू शिजवायचं, अजिबात घाई नाही करायची. गूळ आणि मसाल्यांची चव आवळ्यात जाईल तेव्हाच पदार्थ मात्र एक नंबर लागतो. वेलची आणि आपण दालचिनी आता टाकली आहे. परत एकदा आपल्याला झाकण ठेवून छान असे हे मसाले एकजीव करून घ्यायचे आहेत आवळ्यामध्ये. पूर्ण प्रोसेस मंद आचेवरच करायची आहे. आता आपल्याला यामध्ये थोडंसं सेंधव मीठ, मी नेहमीच आपलं घरचं मीठ एक चमचाभर टाकणार आहे. सेंधव मिठामुळे चवही छान लागते आणि पदार्थ टिकण्यास मदत होते. सेंधव मीठ घातल्यामुळे आवळ्याची चव मात्र मस्त खुलते, जास्त दिवस टिकण्यासही मदत होते. देखील मी नेहमीच्याच अंदाजानुसार हातानेच असं भुरभुरून घेतलं आहे. तुम्ही अर्धा ते पाऊण चमचा टाका. घरचं नेहमीचं मीठ आहे ते एक चमचाभर टाका. असा आवळा ना खूप भारी लागतो. व्हिटॅमिन सीने भरपूर भरलेला आहे आणि हिवाळ्यामध्ये हा रामबाण उपाय आहे आपल्यासाठी. हिवाळ्यामध्ये केस गळतात, त्याचबरोबर चेहराही काळवंडतो. दाटसर केसांसाठी, चेहऱ्यासाठी ग्लो आणि चमकदार होण्यासाठी आवळा खूप महत्त्वाचा आहे. त्याचबरोबर पोटासाठीही खूप फायदेशीर आहे. म्हणून हा पदार्थ खाल्ला की आरोग्य आणि चव दोन्हीही मिळणार आहे. मीठ टाकल्यानंतर हे सगळं एकत्र करून घेतलं आहे. आता यामध्ये आपल्याला बडीशेप पावडर एक चमचा, चाट मसाला एक चमचा, आणि एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर टाकायची आहे. सगळे मसाले टाकताना व्हिडिओ थोडासा स्किप झाला आहे, त्यामुळे या स्टेजवर आल्यावर तुम्हीही हे मसाले आवर्जून टाका. त्याप्रमाणे मीही बडीशेप पावडर, चाट मसाला आणि मिरची पावडर टाकल्यानंतर छान असं परतवून घेतलं. हे व्हिडिओ थोडासा स्किप झाला आहे, त्यामुळे ते दिसले नाहीत तुम्हाला मसाले टाकताना. हे मसाले टाकून छान परतवून घेतल्यानंतर पूर्णपणे कलर चेंज झाला आहे, बघू शकता तुम्ही. काश्मीरी लाल मिरची पावडर टाकल्यानंतर ना छान असा रंग येतो या पदार्थाला, हलकासा तिखटपणा जाणवतो, छान लागते चव. त्याचबरोबर एक चमचाभर इथे सुंठ पावडर टाकलेली आहे. सुंठ पावडर मात्र आवर्जून टाका. आवळ्याबरोबर सुंठ मिळाले की आरोग्यासाठी चांगलं कॉम्बिनेशन तयार होतं. थंडीच्या दिवसात शरीराला छान ऊबही भेटते. थंडीच्या दिवसात खोकल्यासाठीही रामबाण उपाय आहे हा. सुंठ पावडर पचन चांगले ठेवते, त्यामुळे सुंठ पावडरचा मात्र इथे आवर्जून वापर करावा. अर्धा चमचा हळद घातली आहे, त्याचबरोबर इथे मिरी पावडर पाव चमचा घातलेली आहे आणि आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. रंगही किती खुलून आला आहे बघा याचा. गोड आंबट चवीचा मस्त चटकदार मसालेदार आपल्या आवळ्याचा पदार्थ तयार झाला आहे. त्याला तुम्ही चुंदा, मुरंबा काहीही म्हणू शकता. ही आवळ्याची चविष्ट मसालेदार पौष्टिक रेसिपी आपली तयार आहे. अगदी सकाळी एक चमचा खा, शरीराची ताकद आणि रोगप्रतिकार शक्ती वाढते. त्याचबरोबर त्वचा, केस चमकदार राहतात, ॲसिडिटी, पचन सुधारते, थकवा कमी होतो, एनर्जी टिकून राहते, रक्तशुद्धी होऊन शरीर तंदुरुस्त राहतं. त्यामुळे आता सीझन आहे तोपर्यंत आवळ्याचा हा एकदा चुंदा करून ठेवा आणि वर्षभर किंवा महिनोनी महिनो आपण हा आवळा या स्वरूपात खाऊ शकतो. आवळा म्हणजे व्हिटॅमिन सीचा निसर्गाने दिलेला खजिना आहे. अगदी मोठ्यांपासून लहान मुलेही आवडीने खातील. त्याचबरोबर तुम्हाला एक गंमत सांगू का, मुलांना द्यायचं असेल ना तर अशी गोळी किंवा असे बॉल्स करून देऊ शकता. जसे काय छोटे छोटे आवळ्याचे गुलाबजामुन दिसतायत ना, तसेच गोल असे मस्त, रंगही तसाच आहे सेम. मुलेही काहीतरी वेगळं म्हणून आवडीने खातात, चवही खूप छान आहे. असे छान असे छोटे छोटे गोळे करून ना पिठी साखरेमध्ये घोळून बरणीत ठेवायचे. मुले कधीच संपवून टाकतील, त्यांना आवडेल नक्कीच. त्यामुळे त्यांच्या पोटात आवळाही जाईल आणि कसं कळणार देखील नाही हा पदार्थ आवळ्याचा आहे, फक्त चटकदार त्यांना लागणार. बघा तुम्हाला एक फोडून दाखवत आहे मी, किती छान दिसतंय. दिलेला सगळा चुंदा मी बरणीत ठेवत आहे. चला तर मग मंडळी, ही रेसिपी आजची तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. रेसिपीला लाईक करा, सबस्क्राईब करा, रेसिपी शेअर करा. धन्यवाद.